हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं घरची कारभारींमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत अशी बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करून लगेच आजचा आपला नवीन व्लॉग सुरू करूया. तर आज मी थोडंसं वेळेच्या आधी लवकर उठले होते. सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे घरातलं जे काही आहे रोजचं टिफिनचं वगैरे, कारण ह्याची पण फर्स्ट आहे, आरूची पण स्कूल असते, त्यामुळे सगळं आवरून झाले आणि आता वाजलेले आहेत सात. तर आता मला आरूचं आवरायला घ्यायचं आहे, कारण आरूच्या शाळेत आहे आज dindi. तर dindi प्रोग्राम असल्यामुळे तिला nauvari look करून जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तिला म्हटलं की ड्रेस वगैरे घालून जा, पण तिला काही ते पटत नाही आहे, तिला ड्रेस नको आहे. तिची जी nauvari होती ती लहान होती, आता तिला म्हणजे बसत नाही आहे, त्यामुळे रेडीमेड तर नाही आहे. मग तिला आता सहावारीची nauvari कशी घालते तेच तुम्हाला दाखवते बघा. तर जी छोटी चोळी होती ती पण मी तिच्या साईजने फिटिंग करून घेतली आणि सहावारी साडी जी आहे ती नॉटवरती आता आपण नेसणार आहोत. तर नॉट बांधून घेतली आणि जो नेसूचा पदर असतो तो पायाच्या पाठीमागून पुढे घ्यायचा आहे आणि पुढून निऱ्या जिथे आपण खोचतो तिथून तो वरती काढून घ्यायचा आहे, तर तो इझिली काढून घेऊ शकतो आपण. त्यानंतर मग जो काही आपला पल्लू किंवा पदर असतो आपण म्हणतो, जो काही आपण डाव्या हातावरती घेतो तो पदर व्यवस्थित फिरवून पिनअप करून सेट करून घेतलाय बघा इथे मी. अशा पद्धतीने आपण लहान मुलींना एकदम व्यवस्थित सहावारीचा nauvari काष्टा नेसवू शकतो. आणि थोडंसं मला म्हणजे हा व्हिडिओ डिटेलमध्ये करायचा होता, बट सकाळची खूप गडबड होती आणि तिला उशीर पण होईल याची भीती होती बस वगैरे जाण्याची, त्यामुळे थोडासा तो गडबडीतच झालाय. पण जर तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की यावरती डिटेल व्हिडिओ बनवेल. कारण सहावारीचा nauvari साडी टाईप काष्टा तो सुद्धा म्हणजे मी छानपैकी नेसवते असं माझं तर मत आहे, कारण आरूला मी नेसवते. त्याचबरोबर nauvari साडीचा सुद्धा nauvari काष्टा नेसता येतो, कारण लहानपणी गॅदरिंग वगैरे असायचं त्यावेळेस ऑफकोर्स आम्ही उत्साहाने आमचा ग्रुप त्याच्यामध्ये सहभागी व्हायचा. आणि त्यावेळेस जेव्हा मी माझ्या गॅदरिंगच्या वेळेस असं कोणाकडेही गाण्या गा साडी नेसण्यासाठी जायचे त्यावेळेस खूप कसं तरी वाटायचं. कधी कधी कुणी चांगले असतील तर नेसवायचे, कुणी नाही म्हणायचं, तर त्यावेळेस ते खूप गरजेचं असायचं नेसणं, कारण ते आपला एक इव्हेंट असतो किंवा एक कार्यक्रम असतो. पण काही जण हो म्हणायचे, काही जण नाही, तर ते खूप वाईट वाटायचं. त्यासाठी मी जेव्हा एकदा गेलेले ना काष्टा नेसण्यासाठी तेव्हा ते मी लक्षात ठेवलं आणि तशा पद्धतीने स्वतःच घरी नेसायची प्रॅक्टिस केली. तेव्हापासून मी nauvari चा काष्टा म्हणजे नेसते आणि नेसवतासुद्धा येतो. त्यानंतर मी बरेचदा म्हणजे केलेला सुद्धा आहे. त्यामुळे आरूला असं काही वेगळं ड्रेसअप करायचं असेल तर मला काही अवघड वाटत नाही. मला म्हणजे असं इतर मॉम्सना कसा प्रश्न पडतो की आता कसं करणार, हे नाही आपल्याकडे ते नाही, पण मला काही वाटत नाही, कारण मला ऑलरेडी ते माहीत आहे. तर इथे बघा, जेव्हा आपण निऱ्या करतो त्यावेळेस जी वरची निरी आहे ती आतल्या निऱ्यांना अशी गुंडाळून घ्यायची, म्हणजे ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित पॅक होतात आणि हलत वगैरे नाही. आणि नंतर तो उरलेला भाग आहे तो व्यवस्थित एक साईडून खोचून घ्यायचा आणि निऱ्या आपल्या व्यवस्थित प्लेन करून घ्यायच्यात आणि त्या प्लेन होतात आपोआप. आणि निऱ्यां म्हणजे पाय दोन्ही एका दोन्ही बाजूला करून जे निरे आहेत त्यातला एकदम मधला जो सेंटर आहे तो पाठीमागे खेचून घ्यायचा, जो की आपला काष्टा तयार होणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याचा काष्टा नेसवू शकता. तर तिथे थोडी छोटीशी एखाद दुसरी निरी तयार करून असा तुम्हाला काष्टा खोचायचा आहे. तर तुम्ही सिंगल करू शकता किंवा इथे जो मी दाखवलाय डबल, तशा पद्धतीने डबलही करू शकता. मी आधी डबल केला होता, पण नंतर तो मला थोडंसं वाटलं की तिला पुढे पुरत नाहीये, त्यामुळे मी परत तिचा तो सिंगल काष्टा केला आणि तिला नेसवला. आणि अशा पद्धतीने साडी नेसली ना व्यवस्थित बसते, एकदम परफेक्ट बसली जाते. कॅरी करणाऱ्याला पण कॅरी करता येते व्यवस्थित आणि जास्त काही गोंधळल्यासारखं वाटत नाही. आणि खूप इझी स्टेप्स आहेत, पण आता इथे मला गडबड असल्यामुळे थोडं मी लवकर लवकर करत होते, त्यामुळे मला असं डिटेल्स सांगता आल्या नाही. जितकं होईल तितकं सांगण्याचा प्रयत्न केलाय. पुन्हा एकदा सांगते, जर यावरती तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी यावरती एक सेपरेट व्हिडिओ नक्की करेल. तर अशा पद्धतीने आरूची काष्टा nauvari साडी नेसून झालेली आहे आणि आता करायचं आहे मेकअप, हेअरस्टाईल वगैरे. तर आता varkarilook आहे त्यामुळे काही सिम्पलच करायचं आहे, जास्त काही आपल्याला करायचं नाहीये, त्यामुळे इझी जाईल. तर थोडंसं तेल वगैरे केसांना व्यवस्थित सेट होण्यासाठी लावून घेतलं. त्यानंतर मस्तपैकी तिचे केस विंचरून घेतले, कारण तिला नेहमी असं काही ना काही प्रोग्राम्समध्ये ती भाग घेते, त्यामुळे तिचे मी केस वाढवलेले आहेत. मागच्या वेळेस पण वाढवले होते, पण तिने थोडे कट केले, त्यानंतर पुन्हा कधीच कट करू दिले नाही आणि व्यवस्थित वाढवून घेतलेले आहेत. तर ह्याने काय होतं की व्यवस्थित पाठीमागे एक छोटासा बो किंवा पोनीटेल आपण म्हणतो अशा पद्धतीने बांधता येतं आणि मग त्याच्यावरती आपण जो काही रेडीमेड आंबाडा असतो, जे काही आपल्याला करायचं असेल हेअरस्टाईल ती करता येते. त्यामुळे थोडेसे का होईना लहान मुलींचे केस मोठे ठेवणे गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने फ्रंटमध्ये छोटासा एक भांग पाडून तिची केस फ्रंटची जी आहेत फ्लेक्स ते पुढे घेतली आणि पाठीमागची सगळी केस एक जागी घेऊन छानपैकी असं एक बो बांधून घेतला. आणि त्याच्यावरतीच मला आता तिची जी काही हेअरस्टाईल करायची आहे, तर वेगळं असं काही नाही, जो माझ्याकडे रेडीमेड आहे आंबाडा तोच मला तिथे अटॅच करायचा आहे. थोड्याशा क्लिप्स किंवा मग युपिनने होतं. शक्यतो जास्तीत जास्त युपिन यूज करणं मी टाळते, कारण मुलांचं कसं धक्का वगैरे लागला तर ती लागू शकते डोक्यात, त्यामुळे कारण जो माझ्याकडे आंबाडा आहे रेडीमेड त्याला ऑलरेडी रबर आहे, त्यामुळे जास्त काही तिला पिना करायची गरज लागत नाही, पिना वगैरे लावण्याची.
तर तेच माझं इथे चाललं आहे आणि मध्ये मध्ये अनिशची नुसती गडबड लुडबुड लुडबुड सुरू आहे. एकतर वेळ होत आहे आणि पटपट आवरायचं आहे, व्यवस्थित तिचं आवरलं गेलं पाहिजे. तर पुढचे जे फ्लेक्स होते त्याला मी जास्त काही कर्ल वगैरे करत बसले नाही, ते ॲज it is जसे आहे तसे फक्त विंचरून तिथे क्लिपा लावून घेतल्या, कारण नॅचरल वाटावं आणि एकदम सिम्पल सोबर दिसावं यासाठी. आणि जर इथे तुम्ही बघताय की जो माझा आंबाडा आहे रेडीमेड, ॲक्च्युली तो माझ्या लग्नातला आहे, त्यावेळेस मी तो लावला होता. तर त्याला ना एक रबर आहे, तर रबरच्या टाईप म्हणजे रबरने आपण जसं आपण एक बो बांधतो तशा पद्धतीने तो आपण अटॅच करू शकतो. फक्त तो जरासा असा खाली वाकल्यासारखा होतो, तो सेट करण्यासाठी फक्त मला थोड्याशा जे काळे आपले छोटेसे क्लिप्स असतात आणि एक दोन तीन युपिन्स लावाव्या लागल्या. जसं मी मगाशी म्हटलं तसं मी जास्तीत जास्त युपिन्स लावणं टाळते, कारण लहान मुलांचं म्हणजे सांगू शकत नाही कुठे काही हे झालं तर इजा होऊ शकते त्यासाठी. आणि जे काही फ्रंटचे फ्लेक्स होते तिचे ते लावणं म्हणजे व्यवस्थित अटॅच करण्यासाठी मी सिम्पल छोटे छोटे जे टिकटिकचे क्लिप असतात ते लावले. त्यानंतर तिचा छानपैकी मी पदर सेट करून दिला, एकच मध्ये पिन लावली आणि दोन खांद्यावरती पिना लावून मस्तपैकी डोक्यावरती पदर लावून घेतला. आणि आता मला करायचं आहे तिचा मेकअप. तर मेकअपसाठी पण काही जास्त प्रोडक्ट वापरत नाही. ॲक्च्युली हे जे प्रोडक्ट मी आता यूज करणार आहे ते मी नेहमी तिला लावते, त्यामुळे तिला काही त्याचा साईड इफेक्ट तर होत नाही. कारण नेहमी काही ना काही प्रोग्राम असेल किंवा घरी काही सण कार्यक्रम असेल तर ती नेहमी असे तयार होते व्यवस्थित, तेव्हा थोडाफार तिला मेकअप करते. तर मी आधी माझ्याकडे नेवियाचं मॉइश्चरायझर आहे ते लावलं, त्यानंतर हुडा ब्युटीचं जे प्रायमर आहे ते थोडंसं लावून घेतलं आणि त्याच्यावरती मी जे बीबी क्रीम यूज करते माझ्या मेकअपसाठी तीच तिच्यासाठी थोडीशी बीबी क्रीम लावून घेतली. आणि कॉम्पॅक्ट पावडर आता सध्या नाही आहे, कारण अनिशने ती खराब करून टाकली आणि आता मला ती घ्यायची आहे. तर आता बरेच दिवस झालं मेकअपचं सामान बरंच घ्यायचं आहे तर ते झालं नाही. मग साधी आपली पॉन्ड्स पावडर मी तिच्यासाठी यूज केलेली आहे, ते कॉम्पॅक्टसुद्धा लावलेलं नाही आहे जास्त. आणि हां, तिच्या जे मेकअप बॉक्स असतो लहान, त्याच्यामध्ये थोडीशी जी म्हणजे पावडर आहे मेकअप पावडर ती थोडीशी यूज केली, पण ती कशी जास्त यूज नाही आपण करू शकत कारण ती व्हाईट पॅचेस सोडते. त्याचबरोबर उगाच कुठेही शायनिंग करते, म्हणजे शायनी असते ती, त्याच्यामध्ये खूप चमके वगैरे असते. जसे आपल्या नॉर्मल कॉम्पॅक्ट असतात तसे नसते जे आपण व्यवस्थित बघून घेतो. त्यानंतर तिला छानपैकी लिप बाम लावून घेतला आणि त्याच्यानंतरच मी लिपस्टिक तिला अप्लाय करते. आणि जी एकदम जराशी डार्क कलरमध्ये अशी लिपस्टिक तिला मी लावली आणि एकदम छान असं सिम्पलच असा लुक, कारण जास्त ब्लश वगैरे पण मी यूज करणार नाही, कारण सिम्पल लुक ठेवायचा आहे. त्यात तिने काष्टा घातलाय ते घातलाय, शिवाय ती जी एकदम प्रॉपर काय म्हणतो आपण इरकल किंवा खण साडी अशी तिला घातलेली, त्यामुळे जास्त मेकअप नकोत. तर असा आहे तिचा फायनल लुक. कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. असा छान असा आमचा छोट्याशा रखुमाईचा मेकअप मी केलेला आहे. छोटी थोडीशीच मोजकी ज्वेलरी घातलेली आहे, जो की वरती सर आणि लक्ष्मीहार आणि हिरव्या बांगड्या.
आरू सकाळी गेली स्कूलला, त्याच्यानंतर आता बघा साडेचार वाजलेत, बराच वेळ झाला आहे. आता सकाळी ती नऊ वाजता गेली आणि आवरायला घेतलेलं सात वाजता. आणि ॲक्च्युली ती छोटी जी साडी तिची लहान होत होती, शॉर्ट तिला होत नव्हती, त्यामुळे तिने सहावारी साडीची nauvari घालून गेली. आता दिवसभर कसं काय मॅनेज केले वॉशरूमला वगैरे कसं, तर आता मला खूप दिवसभर मी त्या टेन्शनमध्ये होते, आता कसं झालं असेल. तिला मी सांगत होते रेग्युलर ड्रेस घालून जा किंवा फ्रॉक वगैरे, तर ऐकलंच नाही, नाही साडीच पाहिजे. आणि दुसरं चेंजिंगसाठी नाही म्हटलं की कार्यक्रम झाल्यानंतर चेंज कर, ते पण नको म्हटली. तर बघू आता काय झालंय. तर चला आता तुम्ही पण, मी पण चालली आहे तिला आणायला, टेन्शन आलंय तिचं.
मी आपण पण मम्मी मला हम्म चटली घेऊन चांगलं चटली घेऊन ये.
तेव्हा नव्हता ना पाऊस, आपण आलो तेव्हा होता का? आत्ता पडायला लागला. होय होय होय, आमचीने तर काय केलं का माहिती, बाथरूमला नाही गेली सुला.
मीच म्हणली की कशा साडी नेसली, मी म्हणली की मीच म्हणले की परकर आहे का आतमध्ये, मी म्हणली नाही, मम्मीने नेसवली.
हम्म का? हम्म हम्म का?
अभ्यास नाही केलाच कायच नाही.
तर अशा प्रकारे तुम्ही बघितलंच आरूने काय काय सांगितलं की ती सकाळपासून वॉशरूमला सुद्धा गेली नाही, एवढी हौस आहे साडीची. तर ते योग्य नाही आहे मलाही कळतंय, पण तिला हौस आहे त्यामुळे तिने ती कॅरी केली. तिला मी म्हणत होते ड्रेस घाल, पण ती ऐकली नाही, तिला साडीच नेसायची होती. तर असं तिने एन्जॉय केला, तिला छान वाटलं एकंदर, ते एक बेस्ट झालं. तिने तिचा तिला जे आनंद पाहिजे होता त्याच्यातून तो तिला भेटला. एकंदर तिचा दिवस छान गेला, म्हणजे मिळवलं. तर असो, तर अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.